Beed Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रिया आणि घ्यावयाची काळजी याबाबत Kaij येथे आयोजित प्रशिक्षणस्थळी अचानक आलेल्या मोठ्या वादळामुळे गोंधळ उडाला. यावेळी सुदैवाने मंडपात फारसे कर्मचारी नसल्याने मोठी हानी टळली. दरम्यान परिस्थिती नियंत्रणात असून काळजीचे कारण नसल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी श्रीमती शोभा जाधव यांनी दिली आहे. 39 बीड लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी तालुका पातळीवर कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण आयोजित केले जात आहे. रविवारी Kaij येथील वसंतराव महाविद्यालयाच्या प्रांगणावर कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण सुरू होते. सकाळच्या सत्रात प्रशिक्षण संपल्यानंतर कर्मचारी भोजनासाठी निघून गेले. त्यावेळी अचानक आलेल्या वादळामुळे मंडपाचे मोठे नुकसान झाले. यावेळी मंडपात बसलेल्या काही कर्मचाऱ्यांना दुखापत झाली. या घटनेची माहिती मिळताच विभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी Kaij श्रीमती शोभा जाधव यांनी संबंधित यंत्रणेशी संपर्क साधून माहिती घेतली. दुखापत झालेल्या कर्मचाऱ्यांना तातडीने अंबाजोगाई येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. अचानक निर्माण झालेल्या या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या घटनेवर संपूर्ण नियंत्रण मिळविण्यात आले असून कोणीही काळजी करू नये तसेच अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन श्रीमती शोभा जाधव यांनी केले आहे.
माणसं नेमके बाहेर निघाले, परिस्थिती खाली.
वारं तरी किती काय एवढं?